Hello, my name is Anjali Kailas Dakad, class 4C, subject Marathi, chapter 2, बोलणारी नदी.
एका वाक्यात उत्तरे लिहा. लीलाला कसली हौस होती?
लीलाला कोड्या काढण्याची हौस होती.
लीलाला काय खायचे होते?
लीलाला बर्फाचा गोळा खायचा होता.
नदीबाई कोणाकोणापेक्षा मोठी होती?
नदीबाई आई माईताईपेक्षा मोठी होती.
आईने पेढ्याचा डब्बा कोठे ठेवला होता?
आईने पेढ्यांचा डबा शेंकाळ्यावरच्या बुट्टीत ठेवला होता.
पेढा घेऊन लीला कोठे गेली होती?
पेढा घेऊन लीला गोठ्याकडे गेली होती.
तुम्हाला काय खावेसे वाटते?
आम्हाला बर्फाचा गोळा खावासा वाटतो.
घरातील मोठी माणसं कोणते पदार्थ खाऊ नयेत असे सांगतात?
घरातील मोठी माणसे उघड्यावरील पदार्थ खाऊ नयेत असे सांगतात.
कोणती पदार्थ?
उघड्यावरील.
उघड्यावरील. घरातील मोठी माणसे कोणता पदार्थ खाऊ नये असे सांगतात?
उघड्यावरील पदार्थ खाऊ नयेत असे सांगतात.
तुम्हाला कंटाळा आल्यावर तुम्ही काय करावेसे वाटते?
आम्हाला चित्र काढावेसे वाटते व खेळायचे वाटते.
कोण कोणाला म्हणाले ते सांगा. नको बुडवू शाळा.
आई लीलाला म्हणाली.
काय खाऊ आणलास?
लीला भोला मामाला म्हणाली.
तू बदामी पेढे नदीत टाकलेस?
आई लीलाला म्हणाली.
काय ग लीला, नदी तुझ्याशी बोलते?
माई आणि आई एकदम म्हणाले.
खालील शब्दांचे अनेक वचन करा. डब्बा, बैल, नदी, डोळे, डोळा, दिवस, पेढा.
डबे, बैल, नद्या, डोळे, दिवस, पेढे. Thank you. Stay study with me.